सतत कनेक्टेड राहण्यापेक्षा अलिप्त राहण्यातला आनंद. इंटरनेट, सोशल मीडिया, सतत येणारे नोटिफिकेशन आणि लोकांशी कायम संपर्कात राहण्याची सवय आता सर्वसाधारण झाली आहे. पण मानसशास्त्र सांगतं की कायम जोडलेलं राहणं हे नेहमी फायदेशीर नसतं. अनेक वेळा थोडं अलिप्त राहणं, एकटं बसणं किंवा स्वतःच्या जगात काही काळ राहणं मनासाठी खूप उपयुक्त ठरतं. या लेखात आपण अलिप्त राहण्यामागचा मानसशास्त्रीय अर्थ, त्याचे फायदे, संशोधनातून दिसणारे परिणाम आणि दैनंदिन आयुष्यात तो कसा वापरता येतो याबद्दल सोप्या भाषेत पाहूया. मानसशास्त्रातील अनेक अभ्यास सांगतात की मेंदूला सतत नवीन माहितीची, संवादाची आणि प्रतिसादांची सवय लागली की तो थकू लागतो. याला cognitive overload म्हणतात. दिवसभर फोनवर येणाऱ्या संदेशांना उत्तर देणं, सोशल मीडियावर स्क्रोल करणं आणि लोक काय करतायत हे बघत राहणं यामुळे मेंदू कायम अलर्ट मोडमध्ये राहतो. हा अलर्ट मोड काही काळ उपयोगी असतो, पण तो दिवसातून अनेक तास असेल तर मन तणावग्रस्त होतं. शिवाय सतत इतरांच्या आयुष्याशी तुलना केल्यामुळे सेल्फ इस्टीम कमी होणे, एकाग्रता तुटणं आणि स्वतःच्या भावना दुर्लक्षित राहणं असे परिणाम दिसू शकतात. म्हणूनच काही वेळ अलिप्त राहणं मेंदूला रिसेट करण्यास मदत करतं. अलिप्तता आणि एकटेपणा हे दोन वेगळे अनुभव आहेत. एकटेपणा म्हणजे मनाला नको असलेली रिकामी भावना, पण अलिप्त राहणं म्हणजे स्वतःसाठी थोडा शांत वेळ काढणं. यात नाती तोडण्याचा किंवा लोकांपासून दूर जाण्याचा हेतू नसतो. उलट ही सवय नात्यांनाही मजबूत करते, कारण मन शांत असेल तर संवादही स्पष्ट आणि प्रामाणिक होतात. काही महत्त्वाच्या अभ्यासांमध्ये असा निष्कर्ष आढळतो की थोडा वेळ एकटे राहण्याची सवय असलेल्या लोकांचे मन अधिक स्थिर असते. ते निर्णय अधिक शांतपणे घेतात. अलिप्ततेमुळे emotional regulation सुधारतं, म्हणजे भावना हाताळण्याची क्षमता वाढते. सतत कनेक्टेड राहणाऱ्यांच्या तुलनेत अलिप्ततेचा सराव करणारे लोक चिंता कमी अनुभवतात. मेंदूला माइंड वँडरिंग किंवा मुक्त विचारांची संधी मिळते. यामुळे कल्पनाशक्ती, समस्या सोडवणे आणि सर्जनशीलता वाढते. काही संशोधनात असा उल्लेख आहे की अलिप्त राहण्याचा सराव केल्याने मेंदूमधील डिफॉल्ट मोड नेटवर्क अधिक संतुलित काम करतं. हे नेटवर्क स्वतःबद्दल विचार करणं, भूतकाळाची आठवण आणि भावनिक प्रक्रियांशी जोडलेलं असतं. ते शांत असेल तर मनही शांत राहतं. अलिप्ततेमुळे मिळणाऱ्या काही शांत अनुभवांचा उल्लेख मानसशास्त्रात positive solitude असा केला जातो. यात काही खास गोष्टी असतात. मन स्वतःशी प्रामाणिक राहतं. बाहेरच्या आवाजाऐवजी आतल्या विचारांकडे लक्ष जातं. स्वतःच्या गरजा, भावना आणि मर्यादा अधिक स्पष्टपणे दिसू लागतात. मनावरचं ओझं कमी होतं आणि विचारांना योग्य जागा मिळते. कोणाच्या अपेक्षांपासून मुक्त वेळ मिळाल्यामुळे मनाला हलकं वाटतं. अलिप्ततेचा आनंद म्हणजे स्वतःकडे परत येणं. हा आनंद अगदी शांत असतो, पण खूप खोलवर परिणाम करणारा असतो. सतत कनेक्टेड राहिल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वात फार मोठा बदल घडतो. त्याविषयी थोडेसे जाणून घेऊया. प्रत्येक नोटिफिकेशन आपली एकाग्रता तोडतं. सतत प्रतिक्रिया द्यावी लागते म्हणून मनाला विश्रांती मिळत नाही. इतरांच्या पोस्ट पाहताना मनावर अनावश्यक तुलना वाढते. स्वतःचं विचार विश्व दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये हरवतं. कधीकधी माणूस स्वतःशीच डिस्कनेक्टेड होतो. अलिप्त राहण्याचे फायदे. ताण कमी होतो, मन शांत आणि स्थिर होतं, निर्णय क्षमता सुधारते, मानसिक ऊर्जा वाढते, सर्जनशीलता आणि कल्पनाशक्ती फुलते, नात्यांमध्ये क्लॅरिटी येते, स्वतःबद्दल आदर वाढतो. दैनंदिन आयुष्यात अलिप्तता कशी वापरावी? दिवसातून किमान 30 मिनिटे फोनपासून दूर राहणं. सकाळी उठल्यावर लगेच सोशल मीडिया बघू नये. आठवड्यातून एक दिवस digital detox आवर ठेवणं. एक शांत जागा ठरवणं जिथे फक्त आपण आणि आपले विचार असतील. चालताना किंवा चहा घेताना थोडा वेळ स्वतःसोबत राहणं. मनावर भार जाणवत असेल तर काही मिनिटं खोल श्वास घेऊन शांत बसणं. अलिप्तता हे पलायन नाही, हा एक मानसिक विश्रांतीचा मार्ग आहे. सतत कनेक्टेड राहण्यामुळे आपण जगाशी जुळतो पण स्वतःशीच तुटतो आणि म्हणूनच अलिप्ततेचा थोडासा काळ आपल्याला स्वतःकडे परत आणतो. थोडक्यात सांगायचं तर अलिप्त राहणं म्हणजे मनाला श्वास देणं. हे कमी बोलणं नाही, नाती तोडणं नाही, हे स्वतःला समजून घेण्यासाठी दिलेलं वरदान आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.